जैन विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी नंबर 3ला किंवा नंबर 4ला जागा असणारे ठिकाण म्हणजे मुंबई लोहमार्ग आणि या घटकामध्ये विद्यार्थ्यांनी फॉर्म टाकण्यासाठी खूप कंजूसी केलेली आहे. म्हणजे खूप कमी प्रमाणात विद्यार्थ्यांनी फॉर्म टाकलेले आहे. मुंबई आणि पुणे नंतर मीरा भाईंदर आणि लोहमार्गला फॉर्म पडायला पाहिजे होते, पण या दोन्ही घटकामध्ये कमी फॉर्म पडलेले आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मुंबई लोहमार्गला फॉर्म टाकलेला आहे त्या विद्यार्थ्यांचा माझ्या मते तरी सेफमध्ये फॉर्म पडलेला आहे, कारण की इथे अर्ज संख्या ही खूप कमी आलेली आहे. किती फॉर्म पडलेले आहे, काय पडलेले आहे ते आपण सर्व बघूया. तुमचा टाईम वेस्ट न करता आपण सर्व काही डिटेलमध्ये आपण बघूया. आणि एका जागेसाठी खूप कमी स्पर्धा आहे इथे विद्यार्थी मित्रांनो, आणि एक्झॅक्ट तुम्हाला आकडासुद्धा तुम्हाला मी सांगतो. त्याआधी थोडं 2 सेकंद आपण जागा बघून घेऊया. तर इथे जागा बघू शकतो आपण. तर टोटल जागा आहेत 743 आणि 221 या सर्वसाधारण आहे आणि 223 या महिलांसाठी आहे. ठीक आहे, आता आपण डायरेक्ट आपल्या मुद्द्यावर येऊया. म्हणजे एकूण किती स्पर्धा आहे इथे. तर बघा, इथे 743 जागा आहेत. ठीक आहे, आणि इथे जर फॉर्मची संख्या बघायला गेलो तर टोटल फॉर्म इथे 34,000च्या आसपास गेलेले आहे. ठीक आहे, याच्यावर फॉर्म गेलेले नाही आहे आणि हे टोटल फॉर्म आहे. यामध्ये जर महिलांचे फॉर्म आणि पुरुषांचे फॉर्म जर बघायला गेलो तर इथे जवळपास 25,000 ते 26,000, म्हणजे 26,000च्या आसपास पुरुष उमेदवारांचे फॉर्म गेले आहे आणि महिला उमेदवारांचे 8,000च्या आसपास फॉर्म गेले आहे. हा आकडा जवळपास 6 वाजेपर्यंतचा आहे, 7 तारखेचा. आणि यामध्ये बघा, खूप काही विद्यार्थ्यांनी अर्ज कॅन्सलसुद्धा केलेले आहेत. म्हणजे जवळपास हा आकडा जो 34,000 सांगितलेला आहे तुम्हाला, हा आकडा माझ्या मते 30,000सुद्धा असू शकतो किंवा 32,000सुद्धा असू शकतो. ठीक आहे, आणि ज्या पण विद्यार्थ्यांनी इथे फॉर्म भरण्याचं डिसिजन घेतलेला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी खूप चांगला डिसिजन राहणार आहे. तो कसा तुम्हाला सांगतो, कारण की खूप काही विद्यार्थ्यांनी इथे फक्त अर्ज भरला, नंतर कॅन्सल केला, त्यामुळे अर्ज संख्या फक्त वाढलेली आहे आणि अर्ज त्या मानाने, जागेच्या मानाने खूप कमी अर्ज आलेले आहेत. जर तुम्ही बघितलं असेल नागपूर ग्रामीण, त्यानंतर जालना वगैरे असे ठिकाणी जे जे छोटे छोटे घटक आहे, म्हणजेच अहिल्यानगर, पुणे ग्रामीण अशा ठिकाणी जे जिथे जिथे 50सुद्धा जागा नाही तिथेच अर्जसंख्या हे 4-4 हजारपर्यंत गेली आहे. पण त्या मानाने इथे काहीच अर्ज पडलेले नाही आहे. ठीक आहे, जर बघायला गेलो तर पुरुष उमेदवारांसाठी इथे एकूण जागा आहेत समांतर आरक्षण आणि सर्वसाधारण मिळून. ठीक आहे, नाहीतर म्हणाल एकूण जागा कुठून आल्या एवढं 520, तर समांतर आरक्षण आणि सर्वसाधारण मिळून 520 जागा आहे आणि त्या सर्वात जास्त पुरुष उमेदवारांनाच मिळत असतात. आणि इथे जर पुरुष उमेदवारांसाठी पाहिलं तर एका जागेसाठी 48 स्पर्धा आहे. ठीक आहे, म्हणजे एका जागेसाठी 48चा रेशो आहे इथे. आणि प्रत्यक्षात जर तुम्ही पाहिला तर खूप काही विद्यार्थी डॉक्युमेंटमध्ये कटतात, खूप काही विद्यार्थी उंचीमध्ये कटतात, खूप काही विद्यार्थी हे छातीमध्ये कटतात. यामध्ये जर प्रत्यक्ष रेशो जर काढला तर माझ्या मते हा रेशो येईल 35च्या आसपास, म्हणजे एका जागेसाठी 35च्या आसपास हा रेशो येईल. कारण की खूप काही विद्यार्थी फॉर्म भरून घेतात, प्रत्यक्ष ग्राउंडलासुद्धा भरती द्यायलासुद्धा येत नाही, म्हणून तो प्रत्यक्ष रेशो हा पुरुष उमेदवारांसाठी एकासाठी 35 राहील आणि तसा जर आकडेवाईज पाहिला तर एकासाठी 48 आहे. ठीक आहे, तर त्यानंतर महिला उमेदवारांसाठी तर खूपच इथे सुवर्ण संधी आहे, कारण की एका जागेसाठी इथे 35चं कॉम्पिटिशन आहे, 223 जागा आहेत. आणि महिला उमेदवारांचं जर बघायला गेलो तर खूप काही महिला उमेदवार या उंचीमध्येच कटतात. ठीक आहे, सर्वात जास्त टक्का असतो हा उंचीमध्ये कटणं, म्हणजे 10 जर उमेदवार भरती द्यायला आले असेल तर एक महिला उमेदवार हे 100% हाईटमध्ये जात आहे, कारण की उंचीमध्ये खूप काही महिला उमेदवारांना आपली एक्झॅक्ट उंची माहीतच नाही राहत. तर याप्रमाणे इथे एका जागेसाठी प्रत्यक्ष जर कॉम्पिटिशन बघायला गेलो, ज्या दिवशी ग्राउंड होईल आणि प्रत्यक्ष एकाच 10 म्हणजे लेखीसाठी क्वालिफाय लिस्ट लागेल आणि ग्राउंडचे मार्क जाहीर होईल त्यावेळेचा तुम्हाला सांगतो, जवळपास इथे एका जागेसाठी 25 किंवा 22चा रेशो राहणार. ठीक आहे, कारण खूप काही अर्ज कॅन्सलसुद्धा झालेले आहे, खूप काही महिला उमेदवारांनीसुद्धा मुंबईतून काढून लोहमार्गाला टाकला, लोहमार्गामधून काढून पुणे शहरला टाकला, पुणे शहरला काढून मीरा भाईंदरला टाकला, असे काढून इकडे तिकडे करून अर्जाची संख्या वाढवली आहे. स्वतःही कन्फ्यूज झाले, दुसऱ्यांना पण कन्फ्यूज केलेलं आहे आणि तारीख वाढल्यामुळे सगळा हा थोडासा घोळ झालेला आहे विद्यार्थ्यांच्या मनावरसुद्धा. आणि काही काही विद्यार्थ्यांना योग्य ठिकाणी फॉर्म टाकूनसुद्धा तिथून काढून त्यांनी चुकीच्या ठिकाणी फॉर्म टाकलेले आहेत. असो, खूप काही यामध्ये तुम्हाला प्रत्यक्ष जेव्हा चेस्ट नंबर वाटप होईल तेव्हा तुम्हाला समजूनच येईल. जर मुंबई लोहमार्गाचे जर चेस्ट नंबर जर बघायला गेलो आपण तर पुरुष उमेदवारांचे माझ्या मते प्रत्यक्षात चेस्ट नंबर हा 18,000 जातील, याच्यावर चेस्ट नंबर तुम्हाला पाहायला मिळणार नाही पुरुष उमेदवारांचे. आणि महिला उमेदवारांचे चेस्ट नंबर प्रत्यक्षात 5,000च्या आसपास तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे, याच्यावर तुम्हाला चेस्ट नंबर पाहायला मिळणार नाही, म्हणजे 18,000 पुरुष उमेदवार तुम्हाला मैदानामध्ये दिसतील.
आणि महिला उमेदवार 5,000 तुम्हाला मैदानामध्ये मिळतील. ठीक आहे, म्हणजे जवळपास इथे 23,000 विद्यार्थी तुम्हाला कॉम्पिटिशन करताना दिसेल आणि प्रत्यक्षात तयारी करणारे भरपूर कमी विद्यार्थी राहतात. ठीक आहे, तर ज्या पण विद्यार्थ्यांनी मुंबई लोहमार्गाला फॉर्म भरला आहे त्यांनी बिनधास्त राहा, बिनधास्त ग्राउंड करा आणि बिनधास्त लेखी तयारी करा. तुमचा फॉर्म हा योग्य ठिकाणी पडलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.